शिवसेनेचा शेतकऱ्यांना दिलासा, नेते प्रकाश पाटील यांच्याकडून 10 लाखाची मदत. जिथं संकट गंभीर तिथे शिवसेना खंबीर या घोषवाक्याला साजेशी कामगिरी करत शिवसेना नेते प्रकाश पाटील यांनी मराठवाडा आणि विदर्भातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठी मदत पुढे केली आहे. शिवसेना दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावरून प्रकाश पाटील यांनी तब्बल 10 लाख रुपयाचा धनादेश सुपूर्द केला. हा धनादेश शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते स्वीकारण्यात आला. पूरग्रस्त शेतकऱ्यांवर ओढवलेल्या नैसर्गिक संकटाच्या पार्श्वभूमीवर ही मदत शेतकरी बांधवांसाठी दिलासा ठरणार आहे. प्रकाश पाटील यांच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला असून समाजकारण आणि जनसंपर्काची शिवसेनेची परंपरा पुन्हा अधोरेखित झाली आहे. राज्यातील अनेक भागात पूर आणि अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत प्रकाश पाटील यांनी दिलेली मदत ही शिवसेना म्हणजे फक्त राजकारण नाही तर समाजकारण याची प्रचिती देणारी ठरली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Shiv Sena नेते प्रकाश पाटील यांच्याकडून 10 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. या संदर्भातला धनादेश ते लगेच सुपूर्द करतायत. थोडा वेळ थांबावा अशी आपल्याला विनंती, जेणेकरून बाहेरची गर्दी कमी झाल्या.